नमस्कार मित्रांनो, मी मंदार नाईक तुमचं स्वागत करतो आपल्या मंदार नाईक ब्लॉग्स या YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, गणपतीतनं जाऊन 2 दिवस झाले, पूर्ण घर रिकामं रिकामं झाल्यासारखं वाटतं, कारण की जेव्हा बाप्पा येतात तेव्हा पूर्ण घर भरल्यासारखं वाटतं. पण काय नाही, पुढच्या वर्षी आपण असं जोरदार स्वागत करू बाप्पाचं. तर आत्ता आम्ही चाललो ते म्हणजे शीतलादेवीला. शीतलादेवी मंदिर तुम्हाला मागच्या वर्षीसुद्धा दाखवलं असेल मी शीतलादेवी मंदिर. तर ह्या वर्षीसुद्धा चाललो आहे, आता चाललो आहे. सकाळची 8ची बस आहे आता. तर आता 7:30 झाले, थोड्या वेळात निघू आम्ही. तर तुम्ही व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि व्लॉगला लाईक करायला विसरू नका. तर चला पुढे भेटूया. तर चला मित्रांनो, आता आग्रा STमध्ये बसलो आहे, 8ची ST होती. तर आता बसलो आहे आणि आता थोड्याच वेळात पोहोचू शीतलादेवी मंदिराजवळ. आणि ST बघू शकता, पूर्ण खाली आहे ST बघा, पूर्ण खाली आहे ST बघा. आम्ही चौघ जणच आहोत आणि त्या आजी आहेत. तर मित्रांनो, इकडचा व्ह्यू बघू शकता, पूर्ण झाडे झुडपं हिरवं आहे पूर्ण. हीच तर असते गावची मजा. पूर्ण हिरवं आहे, हिरवं. नारळी सुपाऱ्यांच्या बागा, त्या नारळी सुपाऱ्यांच्या बागानेच तर अलिबाग ओळखले जातं. हे बघा. आणि मित्रांनो, ते आले आहे ते म्हणजे माझ्या आत्याचं घर. हा बघा, दाखवतो. हा बघा, हा समोरचा आहे ते म्हणजे माझ्या आत्याचं घर. हा बघा. तर मित्रांनो, आपण पोहोचलो आहोत शीतलादेवी मंदिराजवळ. तर आता आतमध्ये जाऊया आणि दर्शन घेऊया शीतलादेवी मातेचे. चला.
नारळ नाही घेतलं, म्हणजे पूर्ण घेत नाही का पोरं? काय काय ठिकाणी घेतात ना असे.
तर चला मित्रांनो, आत्ताच शीतलादेवी आईचे दर्शन घेतले. तर आता चालत चालत चालू आहोत ते म्हणजे आमच्या आत्याच्या घरी. तर चला आपण ते तिकडे भेटूया. तर मित्रांनो, आमच्या आत्याच्या घरी एक सुंदर देखावा केला होता, तो तुम्हाला मी आता दाखवतो. मित्रांनो, कोळी लोकांचा मुख्य व्यवसाय तुम्हा सर्वांना माहितीच असेल, ते म्हणजे मासेमारी. हा व्यवसाय इतका जुना आहे तितकाच तो जोखमी आहे, परंतु त्यातही जीवाची पर्वा न करता ते मासेमारीसाठी खोल समुद्रात जातात. त्यातीच एक डोल मासेमारी तुम्हा बऱ्याच लोकांना माहिती असेल. त्याच मासेमारीसाठी या लाकडाचा वापर होतो. या लाकडाला कुठं असे म्हटले जाते. तो माडापासून बनवला जातो. याची लांबी 10 फूट इतकी असते आणि हा कुटा पूर्ण चिखलात जातो. कुट्याचा जो वरचा टोक असतो तो परबानामध्ये घालतात. मग नंतर परबाना उभा करून कुटा आहे तो चिखलात लावला जातो. कुट्याचा जो टोक असतो त्याला परबानामध्ये टाकण्यासाठी प्रत्यक्ष माणसाला पाण्यामध्ये उतरावं लागतं. परबानाच्या मापावरून कुट्याचा टोक बनवलं जातं. याच कुट्याला जाळी लावून पापलेट, कर्दी, जवळा अशी सर्व प्रकारचे मासे भेटतात. परबान उचलताना कोळी लोक हालोम असं म्हणतात. हालोम म्हणायचं एक कारण असतो की परबान खेचताना जेव्हा जोर लावला जातो तेव्हा हालोम असं म्हटलं जातं. तर ही थोडक्यात माहिती मी सांगितली आहे. जर ह्यात काही बोलण्यात चूक झाली असेल तर क्षमा असावी.
वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय माता हृदय सेनाई, चारी शमले परंतु न बोलले काही. काही वाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावस गंगारी. देवी जय देवी.
तर मित्रांनो, आत्ता जस्ट आलो आत्याकडून. तर आत्ताची जी गणपती होती त्याची थीम बघितली तुम्ही, खूप छान अशी थीम होती. मला पण पहिलं समजली नव्हती, म्हणजे कोळी लोकं असतात त्यांना समजली असेल ती थीम, लगेच समजली असेल. कोळी आगरी कोळी लोकं असतात त्यांना, आणि जी आत्ताची पिढी आहे त्यांना ती लगेच समजली नसेल. मी तुम्हाला पाठीमागे माहिती सांगितलीच ती, तर ती संपूर्ण डिटेलमध्ये माहिती मी तुम्हाला पाठीमागे सांगितलीच. तर हा खूप मोठा महत्त्वाचा जो संदेश आहे तो लोकांपर्यंत, जी आताची नवीन पिढी आहे तिथपर्यंत पोहोचवण्याचा खूप चांगला प्रयत्न केला आहे. तो डेकोरेशन केला होता, आरास बनवला होता, खूप छान असं जी थीम होती ती. तर तुम्हाला ती थीम कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आपला व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा.